वैराग पोलिसांनी केले अनोख्या पद्धतीने ध्वजारोहण. वंचित आणि उपेक्षित घटकांना मान आणि सन्मानही. सामाजिक शांतता आणि सुव्यवस्था ठेवणाऱ्या वैराग पोलीस ठाण्याने यावर्षीचा स्वातंत्र्य दिन अनोख्या पद्धतीने साजरा केला आहे. वंचित घटकातील विद्यार्थ्यांना आणि पोलीस ठाण्यात वर्षानुवर्ष सफाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांना ध्वजारोहणाचा मान देऊन त्यांचा सन्मान केला आहे. या अनोख्या स्वातंत्र्य दिनामुळे बालकांच्या चेहऱ्यावर हसू तर सफाई कर्मचाऱ्यांच्या आयुष्यामध्ये अभिमानाची भावना उत्पन्न झाली आहे. वैराग पोलिसांच्या या अभिनव स्वातंत्र्य दिनामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून वैरागमधील माता स्वरूपाराणी प्राथमिक व माध्यमिक आश्रम शाळेतील पारधी समाजाचे विद्यार्थी अभिषेक गणेश जाधव व साक्षी संदेश शिंदे यांच्यासह वैराग पोलीस ठाण्यात अनेक वर्षांपासून सफाई काम करणारे पती पत्नी अंबिका राजेंद्र सकट व राजेंद्र सकट यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
नमस्कार, मी P I Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. आज आपण सर्वजण एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. सर्वप्रथम मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना समाजातील दुर्लक्षित असलेल्या घटकांना सामावून घेण्याकरता आज वैराग पोलीस स्टेशनचा स्वातंत्र्य दिन आपण वैराग पोलीस स्टेशनमध्ये वर्षानुवर्षे सफाई काम करणारे आमचे दोन सफाई कामगार आणि जे आपण दुर्लक्षित समजला जातो पारधी समाज आश्रमशाळेत शिकणारे दोन विद्यार्थी, ह्या चौघांच्या हस्ते आज आपण ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पाडलेला आहे. त्याच्यामुळं एक खऱ्या अर्थाने आपण स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचा उद्देश सफल झाला असं आपण मानत आहोत.
या अनोख्या स्वातंत्र्य दिनाचा आनंद आणखी द्विगुणित करण्यासाठी वैराग पोलीस ठाण्यात मध्ये गेल्या सहा महिन्यात गहाळ झालेले एकावन्न मोबाईल ज्या त्या मालकांना परत करण्यात आले आहेत. सुमारे दहा लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी रिकव्हर केला असून तो परत केला आहे. त्यामुळे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी ज्यांचे मोबाईल हरवले होते त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलले. यावेळी पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी हाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र बापकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार शिवलिंग गुलाब कांबळे यांनी कसून शोध घेऊन हे मोबाईल इतर जिल्ह्यातून तसेच इतर राज्यातून शोध घेऊन ते परत केलेले आहेत. माननीय पोलीस निरीक्षक सो श्री कुंदन गावडे सो यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी पोलीस अंमलदार, होमगार्ड, मोबाईल धारक तसेच वैराग पोलीस ठाणे हद्दीतील ज्येष्ठ नागरिक, पत्रकार बंधू हे उपस्थित होते.
मी अ, माझा न मोबाईल काय म्हणजे हरवल्यानंतर तक्रार केली. मला दहा ते पंधरा दिवसात मला मिळाला. मी खूप खूप आभारी आहे सगळ्यांचे.
ह्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून जानेवारी ते आजपर्यंत ज्यांचे मोबाईल गहाळ झाले होते त्यांचे आज मोबाईल आम्ही परत वाटप करण्याचा कार्यक्रमही घेतलेला आहे. जवळपास एक्कावन्न मोबाईल ते आम्ही आज परत केलेले आहेत. ती साधारण किंमत एक दहा लाख वीस हजाराच्या आसपास होत आहे. ते सर्व मोबाईल आज त्यांना आम्ही परत केलेले आहे. ही सर्व कामगिरी सायबर पोलीस ठाणेकडील अधिकारी अंमलदार आणि वैराग पोलीस ठाणेकडील शिवलिंग कांबळे यांनी पार पाडलेले आहे. ज्यांनी मोबाईल परत मिळाले आहेत त्यांच्या चेहऱ्यावरती आज खूप समाधानाचे भाव होते. त्यांनी पोलीस दलाचे खूप खूप आभार व्यक्त केलेले आहेत. त्यामुळं आजचा हा स्वातंत्र्य दिन खरा आपण साजरा केला असं आम्हाला असं वाटत आहे. तरी पुन्हा एकदा मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर वैराग शहरातील विद्यामंदिर हायस्कूल तसेच कन्या प्रशाला येथील विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच शिक्षकवृंद यांच्यासोबत रॅली काढून सदर रॅलीमध्ये अंमली पदार्थांचे सेवन करू नये म्हणून वेगवेगळे पोस्टर व बॅनर घेऊन ही रॅली काढण्यात आली.
ओके.